हॅलो हॅलो पण झांजे बोलत का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका आष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेअरकर गाव काय करायचं गावाचं तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला काय दिले पाहिलं नाही तुम्ही पाहिलं म्हणून तर कॉल केला ना नाही तर असं काय गरज पडेल तुमच्या आम्हाला ऐकून घ्या एक मिनिट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केलाय का पूर्ण मग बिघडत असत थोडं बोलले काय बोलल काय तुम्ही एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायाचरे कुठं तुमची अल्पबुद्धी कुठं वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काय काहीतरी बोलणं झालं ना नारायणगडाच्या शिवाजी साधू साधूबागायला सांगितलं त्यावेळेस उभी गेलते का तुम्ही हो एक वाक्य लक्षात घ्या वाक्य पे लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज साधू साधूबागायला लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे संप्रदाय कुठे संप्रदाय भाषा संत कोणते असू द्या नाही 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 गडावर असू द्या ऐकून घ्या मनोज दादा असू द्या ऐकून घे कुठल्या भाषा वापरताना आपण आपल्या पात्रतेप्रमाणे वापरली पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही दहा ज्या धनंजय देशमुखचं समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावळ नाही तुमच्यासारखे असं बिना माहिती पाजळ्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावलं बरोबर असतं आम्ही तुमचं समर्थन केलं असतं का कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय का भाषा कशी असावी बोलताय तुम्ही स्टेटमेंट नीट पाहिलं का मी काय काय स्टेटमेंट पाहिले स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी संप्रदायातील व्यक्ती नाही तुम्हाला स्टेटमेंट आम्ही वारकरी संप्रदायातले नाहीत हा मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना त्याच्या दुप्पट आम्हाला समजा आम्ही ज्ञानेश्वर ऐकतो दररोज नाही तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही नामदेव शास्त्री चुकले नामदेव शास्त्रीच्या चुका काय तुम्ही एवढे मोठे का ते पाहत पुढे एकदम जे स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही एवढं मोठे सगळ्या स्टेट स्टेटमेंट काय सांग मी दोन्ही स्टेटमेंट दिले ज्या वेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो दुसरी ज्या वेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्या वेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय हे तुम्ही पाहिलंय का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात तुम्ही पाहा आता मीडिया तुम्ही पाहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे स्वतंत्र नाही का बोलायच नाही शांत बस शांत बस मी बोलायला पाहिजे वारकरी संप्रदाय आधी विचार करून बोलायचं ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणले ना हत्येला समर्थन नाही ह्या विषयी बरोबर बाकीच्या घ्यायला नाही काढता मानसिकता तपासन काही तपास तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं आहे बोललेली भाषा तुमची ऐकण्याची मेंटॅलिटी नाहीये सांगायची गोष्ट झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल हा म्हणजे काय लोकशाही आहे का नाही आम्ही व्यक्त व्हायचं का नाही मग लोकशाहीच्या मार्गावर काय बडबड लावतेशाही भाषा झाली तुमची तसे अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी पण नाही करायचं ती बोलतो मी काहीतरी त्याचं उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जी वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं आहे आणि तीच केलेलं आहे ती तुम्ही मीडियाला पाहिलं असेल पाहिलं म्हणूनच फोन लावला धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ला ना, ना, ना। ते पण पाहिलं पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटलं याच्या माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री दिवशी स्टेटमेंट दिलं काय बोलले होते तुम्ही मला सांगा ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी आरेरावीची प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे जै कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोललोय अगोदरचं स्टेटमेंट मी मीडियाला केलेला नाही तुझा बोल जे अगोदरचं बी मी स्टेटमेंट केलंय ती मीडियाला केलेलं आहे आवाज येतोय आवाज येतोय फोन कट झाला होता तुमचा फोन आलाय करून कट घ्या जरा असं नका करू तुम्ही बोला तुमचा काय तुमचा फोन कट झाला मी केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग माझं काहीच म्हणणं नाही तुम्ही मला फोन केलाय तुमचं म्हणणं मला सांगा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होती योग्य पद्धतीनं जणी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसा म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं कसं होत बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनटं बाबांनी काय सांगितलं की मी हत्येच समर्थन करत नाही फक्त पाठराखण केली धनंजय मुंडे हत्येचं समर्थन नाही केलेलं तुम्ही काढणार कि वा शास्त्री चुकले शास्त्री कुछ चुकले मग नारायणगडाचे महत्वा झरंगेला साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे घेते महाराज तुम्ही पाटलांविषयी शब्द थोडे व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने। आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे आपण तेवढे उंचीचे माणसं नाही मग ना, हे तुम्हाला कळलं पाहिजे ना मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग पहिले व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय साधू पाहिजे जा मान्य व्हिडीओ एक लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आलं नाही तुमचं की साधू संत म्हणून का नाही आलं मग त्यांच्या बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये तुम्ही स्वतः वापरता तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे बाबतीत सुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही तिथे ठोकतो नाही माझं गाव घाटा पिंपरी बरोबर थांब येतो तिथे उद्या कोण कोण येते काय करताय मग म्हणतो द्यायची भाषा झाली तुमची काय द्यायची भाषा झाली तुमची काय दम भिम नाही दिला ऐकून घ्या नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा अच्छा बरं ठीक आहे पद्धत सांगणार का नाही आता तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी बघा बरं तुम्ही आता उद्या येऊन करत नाही राजकारणात डोका खेलता संप्रदायाचा विषय आहे तुम्ही संप्रदाय म्हणजे आम्ही उदाहरण देतो मान्य करायचं नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये नाही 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 ऐका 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 तुम्ही तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप स्वतः काय आमची नाही नाही मी तुमचा आता फोन कट्ट करत करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही फोन केला तो बोलणारा वारकरी नाही तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वार तरी मी तुला नाव पत्ता सगळं सांगतो ऐकून घ्या नाही नाही तुमचं नाव सांगा वारकरी आधीत असलं काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा ना तुम्ही आहेत पण नाव तर असाल ना तुम्हाला काहीतरी ठीक आहे ना तू तू कुठे ते शिवाजी महाराज तुमचं नाव सांगा आधी माऊली तुमचं नाव सांगा नाव काय करायचं तुला भेटायला थांबते नाही येणार का पण नाव सांगून आले तर बरं राहिला असतो मी तुम्हाला चहा पाणी केलं असतं सगळं सांगू ऐकून घ्या एक मिनिट मी काय तुमचं ऐका माऊली आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा फोटो टाकू नको माउली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या हे नाव आहे का तुमचं हा आहे मग सांगतो तुमचं नाव सांगा मग ही नाही माऊली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची माऊली मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळाली असती तर एवढं झालं नसतं अगोदर तुमचं नाव सांगा काय सगळं सांगू आधार कार्ड टाकतो पॅन कार्ड रेशन कार्ड पण टाकतो काय अडचण नाही तशी चालते भेटायला आले तुम्हाला भागचंद्र महाराज झांजे ऐकून घेता का दोन मिनिट आता माऊली बोलत नारायण गडाची एवढे मोठ्या गादीचे म्हणत आम्हाला भगवान गडाला गुरुस्थानी असणारी गादीचे म्हणत जर असं बोलतात नाही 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 आता आंतरवाली सराठीला जाई याच्या तुमचं स्टेटमेंट का नाही एवढा मुद्दा सांगा आणि फोन कट करा बाकीच नाही आता माऊली तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज तुम्ही नाव नाही सांगितलं मला तुम्ही नाव नाही सांगितलं शिवाजी महाराज नाही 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 नाव सांगा अगोदर मी मीडिया समोर तुम्ही मला माझ्या तुम्हाला तसं वाटतंय माझं चुकतंय काही रिजिस्टर कायदेशीर तुम्ही कारवाई करा हरकत नाही काय नाव आहे राहुल गोरे कुठून बोलता बोलतात ते काय कोणातून ते हिंगोलीवर न बोलतात ते येवला हो साईडला काय ते काहीतरी बर मग काय ऐका ऐकाशीर कारवाई करा मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही मी स्वतः काय म्हणले स्वतः मराठाय मी तुम्ही निचदार संप्रदाय हे करायला लागल्यावर कसं जमायचं तुमचं मी एका लहान ही जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज तुमची बोलण्याची संप्रदाय तुम्ही म्हणून सांगतो तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ हो राहिली नक्कीच तुम्ही या नक्कीच माझ्या क्षमतेने तुम्हाला छाप्रेक माझ्या गावातला तो संप्रदाय कीर्तनाला आला तरी तो येत नाही कीर्तन असलं ते गावात इतका माणूस येतो त्याचा असले कीर्तन ऐकतो का आता आता संप्रदाय कुणा ऐकूच शकत नाही आयुष्य नाही काहीच नाही काहीच नाही बरं चालतंय चला रामकृष्ण अरे माऊली तुम्हाला बोलून आनंद वाटला काळजी घ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका